नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आमच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व सोबतच समोरील बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत मिळत राहील. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या दोन प्रलंबित बाबींवर अधिवेशनात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत अहवाल सादर करण्याकरिता सदर समितीला दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. प्राप्त माहितीनुसार सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला असून येत्या हिवाळी अधिवेशनात दरम्यान सदर अहवाल सविस्तर चर्चा होऊन त्या संदर्भात अधिकृत निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, ज्यामुळे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतनश्रेणीचा लाभ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा निर्णय घेण्यात येत्या अधिवेशनाच्या दरम्यान घेतला जाईल, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्ता 50%वरून 53% इतका होईल.